सध्या जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीचं वातावरण हे अत्यंत गरम झालेलं आहे. सहाही विधानसभा मतदारसंघात मोठी चुरस निर्माण झालेली आहे. या सहाही मतदारसंघाविषयी अधिक चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत महायुतीमधील प्रमुख घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे अल्पसंख्याक समाजाचे मोठं नेतृत्व असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष अफसर बाबा शेख आपल्यासोबत आहेत. शेख साहेब, आपलं मनपूर्वक स्वागत. कशी परिस्थिती आहे सहा मतदारसंघामध्ये आपण जर बघायला गेलं, मुस्लिम मतदार हे महायुतीला पडणार नाहीत असा एक स्पष्टपणे प्रचार विरोधकांकडून केला जातोय. कशा पद्धतीने आपण यांना उत्तर द्याल?
सध्या ही निवडणूक जी आहे ती अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि येत्या वीस तारखेला आपण या ठिकाणी मतदान करणार आहोत. मला या ठिकाणी या सर्व मतदारसंघामध्ये फिरताना या ठिकाणी एक गोष्ट मला लक्षात आली आहे की मतदार हे विकासावरती मतदान करत आहेत आणि या महायुती सरकारने जे हजारो कोटीमध्ये जो विकास केलेला आहे, जो या ठिकाणी विकासातून जे या सर्व भागामध्ये सर्व समाज घटकांसाठी जी कामं केली आहेत ते कामाचं फलित या ठिकाणी वीस तारखेला आम्हाला निश्चितपणे दिसून येणार आहे. राहिला विषय मुस्लिम समाजाचा, मी या ठिकाणी आवर्जून सांगणार आहे की या महायुती सरकारनं अनेक अशी कामं या मुस्लिम समाजासाठी केलेली आहेत जी की काँग्रेसनं किंवा महाविकास आघाडीने केलेली नाहीत. त्यामध्ये प्रामुख्यानं मार्टी सारखी योजना आहे. मार्टी सारखी योजना जी सारथी आणि बार्टी या पद्धतीने जे अनेक संस्था आहेत त्या प्रमाणेच मार्टी सारखी योजना या ठिकाणी आपल्या सर्व मुस्लिम समाज बांधवासाठी आणलेली आहे. आर्थिक विकास महामंडळाचं जे बजेट ते दोनशे तीनशे कोटी बजेट राहायचं, ते साधारण माननीय अजितदादा पवार यांनी एक हजार कोटीपर्यंत हे बजेट देण्याचं काम केलेलं आहे. परदेशी शिष्यवृत्तीची योजना असू द्या किंवा मदरसामध्ये मुस्लिम जे टीचर्स आहेत त्यांच्यामध्ये चार पटीने पगारवाढ, असे अनेक लाभदायी योजना या सरकारने मुस्लिम बांधवासाठी केलेल्या आहेत. त्यामुळे मला विश्वास आहे की मुस्लिम बांधव हे विकासावरती मतदान करतील आणि वेळोवेळी माननीय अजितदादा पवार साहेबांनी जे तेढ निर्माण करणारे वक्तव्य आहे त्याचा या ठिकाणी जाहीर निषेध केलेला आहे.
विरोध केलेला आहे.
त्यामुळं विचार करण्याची आवश्यकता नाही.
विशेषतः म्हणजे बटेंगे तो कटेंगे हा
परवाच जे हा परवाच जे बटेंगे तो कटेंगे याचा सुद्धा जाहीरपणे निषेध केलेला आहे आणि आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेवरती या ठिकाणी कायम आहोत, या सरकारमध्ये आहोत आणि यावरती आम्ही कसलीही तडजोड केलेली नाही. त्यामुळं मुस्लिम मतदार हे मोठ्या संख्येनं समोर येऊन आमचे जे उमेदवार आहेत सर्वच उमेदवार यांना निवडून देतील आणि महायुतीमध्ये लातूर जिल्ह्यामध्ये अतिशय चांगला असा समन्वय आहे. सर्व आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते हे इतर मित्र पक्षासोबत खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करत आहेत.
ते बटेंगे तो कटेंगे हे जे वक्तव्य आपल्या घटक पक्षाकडच्या नेत्यांकडनं जे आलेलं आहे त्याला तुम्ही कशा पद्धतीने बघता? अजितदादांनी तर याच्यावर खुलासा केलेलाच आहे, म्हणजे कशासाठी हे वक्तव्य अशा पद्धतीने होत असेल?
बिलकुल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अशा कोणत्याही वक्तव्याचं जे समाजा समाजामध्ये दुही निर्माण करणार आहे त्याचा आम्ही या ठिकाणी समर्थन करत नाही. आणि शिवशाहू फुले आंबेडकरांची जी अखंड अशी विचारधारा या महाराष्ट्रामध्ये आहे ते आम्ही पुढे नेऊन जाणार आहोत आणि त्या विचारावरतीच कायम राहून आम्ही या महायुती सरकारमध्ये आलेलो आहोत आणि पुढेही राहणार आहोत.
पण गेल्या अनेक वर्षापासून आपण लातूर जिल्ह्यामध्ये राजकारण करता. आपले वडील दिवंगत एन बी शेख सरांनी सुद्धा राजकारण चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, सर्व समाजाचा त्यांना पाठिंबा असायचा. या निवडणुकीमध्ये तुम्ही ही निवडणूक वेगळी कशी आहे असं बघता? कारण लोकसभेमध्ये मराठा आणि मुस्लिम मतदान हे महाविकास आघाडीच्या पारड्यात गेल्यामुळं राज्यामध्ये अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा या महाविकास आघाडीच्या पारड्यात गेलेल्या होत्या. त्यामुळे तुम्ही आता दुसऱ्या पिढीतले नेते आहात, शेख कुटुंबियातले, जिल्हाभरात तुम्ही फिरता आहात, एक मोठी जबाबदारी पक्षाची तुमच्याकडे आहे. कशा पद्धतीने बघता तुम्ही ह्या लोकसभा निवडणुकीत आणि विधानसभा निवडणुकीत?
लोकसभेमध्ये जी निवडणूक झाली ते वेगळ्या मुद्द्यावरती झाली. मुस्लिम समाजामध्ये एक भयाचं वातावरण निर्माण केलं. तसंच मागासवर्गीयामध्ये पण संविधानाबद्दल चिंता व्यक्त करण्यात येऊन त्यांच्यामध्ये सुद्धा एक संशयाचं वातावरण निर्माण केलं. परंतु या निवडणुकीमध्ये फेक नेरेटिव्ह तयार करण्यात आलं.
फेक नेरेटिव्ह फेक नेरेटिव्ह सारखं बोललो.
परंतु या निवडणुकीमध्ये जो हजारो कोटीचा विकास आहे ते स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा होत आहेत या भागामध्ये आणि हे निवडणूक हे स्थानिक प्रश्नावरती जास्त फोकस करणारी आहे आणि ती जी लोकसभेची निवडणूक होती ती आपल्या देशाच्या प्रश्नावरती होती. त्यामुळं निश्चितपणे आमच्या आमदारांचे दररोजचे संबंध असणारे, सर्व समाज घटकांचे संबंध, सर्व समाज बांधवांचे संबंध असणारे आमचे असे आमदार आहेत या ठिकाणी. त्यामुळं या निवडणुकीमध्ये असं कोणताही या ठिकाणी वेगळं असं चित्र निर्माण होणार नाही ज्याप्रमाणे लोकसभेमध्ये झालं.
काल काय मुस्लिम धर्मगुरूचंही वक्तव्य आलेलं आहे, त्यांनी सरळ सरळ सांगितलं की महाविकास आघाडीच्या पाठीमागे मुस्लिम समाजाला उभं टाकावं.
नाही, मी पण ते बघितलेलं आहे. आता ते फेसबुक व्हॉट्सअपवरती बऱ्याच गोष्टी पॉझिटिव्ह निगेटिव्ह येत आहेत, त्यावर मी स्वतः या ठिकाणी अभ्यास करत आहे आणि त्यावर निश्चितपणे काय बोलणं योग्य होणार नाही, तो त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन आहे.
व्हायरल झालेले आहे.
परंतु आमच्याकडं जसं बाबासाहेब पाटील मुस्लिम समाजाचे नव्वद टक्के मतदान या ठिकाणी अहमदपूर चाकूर मतदारसंघामध्ये घेत आहेत. एक अतिशय वेगळं असं चित्रण
त्या वक्तव्याचा काही परिणाम होईल असं वाटतं?
नाही, त्याबद्दल मला थोडं माहिती घ्यावं लागेल.
पण ओव्हरऑल मतदार सहाही मतदारसंघामध्ये जर बघायला गेलं तर प्रत्येक ठिकाणी हा मुस्लिम मतदार निर्णायक परिस्थितीमध्ये आहे. आता आपण तिथून औशामधून नगराध्यक्ष राहिलेला आहात, तर तिथून तुमचं राजकारणाची खरं सुरुवात आहे.
बिलकुल, येस येस
औसा विधानसभेसह इतर ठिकाणी मुस्लिम मतदार हा निर्णायक परिस्थितीमध्ये आहे, तो महाविकास आघाडीकडे आहे का महायुतीकडे?
बिलकुल. लातूर शहर असू द्या किंवा उदगीर असू द्या किंवा औसा असू द्या, हे अल्पसंख्याक बहुल शहर आहे. निश्चितपणे या ठिकाणी आता औशाच्या आमदारांना आमदारांनी या ठिकाणी मुस्लिम समाजाला पंधरा कोटीचे अनुदान दिलेलं आहे, पंधरा कोटीचा निधी मंजूर करून आणून दिलेला आहे. अगदी मदरशामध्ये मदरसा जो आहे तिथं सुद्धा अनुदान दिलेलं आहे. मस्जिदमध्ये मस्जिदच्या समोरच काही ठिकाणी मस्जिदमध्ये टॉयलेट ब्लॉक्स आम्ही दिलेले आहेत, ईदगाहसाठी अनुदान दिलेले आहे. मुस्लिम समाजाचे बेसिक नीड्सचे जे काम आहेत, गरजेचे जे काम आहेत ते कधी काँग्रेसने केले नाही, महाविकास आघाडीने केलेले नाही. परंतु या ज्यांना या ठिकाणी जातीवादी म्हणून संबोधलं जातं अशा या आमच्या सर्व मित्रपक्षासह सर्वांनी हे कामं करण्याचं या ठिकाणी चांगलं अशी कामं केल्याने मला या ठिकाणी विश्वास आहे की त्यांनी तो जातीवादाचा जो कलंक आहे तो या ठिकाणी पुसून टाकलेला आहे. त्यामुळे मुस्लिम समाज मोठ्या संख्येनं या निवडणुकीमध्ये बाहेर येऊन आमच्या महायुतीला मतदान करणार आहे.
थोडा वेगळा प्रश्न मी विचारतो. म्हणजे आपले वडील दिवंगत एन बी शेख सर हे शरद पवार साहेबांचे अत्यंत विश्वासू आणि अत्यंत जवळचे होते.
येस,
म्हणजे मतदारसंघामध्ये खास करून औसा विधानसभामध्ये ही चर्चा कायम होत असते की बाबा जे आहेत बाबा शेख हे शरद पवार साहेबांसोबत का गेले नसावेत, कारण तुमचे वडील हे फार त्यांचे विश्वासू आणि अत्यंत जवळचे होते.
नाही बिलकुल. आता ज्या पद्धतीनं माननीय अजितदादा पवार साहेबांनी सुद्धा मी नगरपालिकेत असताना मोठा असा आधार दिलेला आहे आणि त्यांनी लोकांची कामं करत असताना आम्हाला जो काही समर्थन लागत असतं, जो एक पा पाठीवर थाप लागत असते, ते वेळोवेळी देण्याचं काम माननीय अजितदादा पवार साहेबांनी माझ्या या वीस वर्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या कार्यकालामध्ये केलेला आहे. हे सर्व जिल्ह्याला पण माहित आहे, औसावासियांना पण माहिती आहे. त्यामुळं दादांच्या या निर्णयाला समर्थन देण्यासाठी या ठिकाणी मी त्यांच्यासोबत आहे आणि त्यांनी पण मला या ठिकाणी मोठी जबाबदारी दिलेली आहे. पक्षाचे जिल्हाध्यक्ष केलेला आहे, नियोजन समितीवर घेतलेला आहे आणि अल्पसंख्याक आयोगावर सुद्धा राज्याच्या राज्य सदस्य म्हणून माझी नेमणूक परवाच केलेली आहे. त्यामुळं दादांच्या या विकासाच्या निर्णयावर जो निर्णय त्यांनी घेतला होता जुलैमध्ये, जुलै तेवीसला, तो निर्णयावर विश्वास ठेवून या ठिकाणी मी या दादांसोबत आलेलो आहे.
तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहात, पण औसा हे तुमचा म्हणजे पॉवरफुल एरिया आहे. औसा शहर जिथं मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणात आहेत, तिथं परिस्थिती कशी असेल खास करून महायुतीचे उमेदवार अभिमन्यू पवारांना?
अभिमन्यू पवार सोबत आम्ही औसावासी हे मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा होते आणि या निवडणुकीमध्ये सुद्धा या ठिकाणी सोबत आहेत आणि तुम्हाला ते शहरात फिरून आल्यानंतर तुम्हाला निश्चितपणे जाणवेल की औशाचे जे मतदार आहेत, मुस्लिम मतदार आहेत, ते या ठिकाणी त्यांच्या सोबत आहेत. त्यांचं त्याची कारणे सुद्धा तुम्ही जाणून घ्यायला हवी, कारण त्या भागात गेल्यानंतर आपल्याला हे स्पष्टपणे दिसून येईल की त्या भागामध्ये विकास करताना कधी त्यांनी असं कोणाला दुखावलं नाही किंवा मुस्लिम समाजाला वेगळी अशी वागणूक दिलेली नाही किंवा मुस्लिम समाजाच्या कोणत्याही कार्यक्रमामध्ये ते अनुपस्थित राहिले असं सुद्धा नाही.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे त्यांनी कोणता असा आपल्या जे काम करत असताना जे ज्या गोष्टी होत असतात.
तुमच्या शुभेच्छा आहेत त्यांच्यासोबत?
हो, बिलकुल शुभेच्छा आहे. मी आम्ही काम करत आहोत.
कारण मधल्या काळात मधल्या काळात तुमच्या दोघांचाही संघर्ष बघितलेला,
आता काय, त्यावेळेस मी महाविकास आघाडीमध्ये होतो, ते महायुतीमध्ये होते त्यावेळेस.
आता मिटले, म्हणजे
हा, आम्ही दोघं सोबत आहोत, बिलकुल मिटले आहेत आणि ते निश्चितपणे औशाचे प्रतिनिधित्व पुन्हा एकदा करतील आणि विकासाचं सातत्य आम्ही निश्चितपणे टिकवून ठेवणार आहोत.
जुने वाद मिटले जातात. तर बाबा सर, शेवटचा प्रश्न, दोन हजार एकोणीस मध्ये महायुती जिल्ह्यामधल्या सहा जागांपैकी चार जागावर आहे, महाविकास दोन जागावर आहे.
येस,
दोन हजार चोवीस मध्ये कसं चित्र असेल तुमच्या नजरेत?
पूर्ण सहाच्या सहा जागा या ठिकाणी लातूर जिल्ह्यामध्ये महायुती जिंकेल आणि तीन हजार साधारण सर्व मतदारसंघामध्ये आमचे जे महायुतीचे मतदारसंघ आहेत त्यामध्ये तीन हजार कोटीच्या वर विकास कामं या ठिकाणी झालेली आहेत या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये. त्यामुळे निश्चितपणे जनता विचार करणार आहे, स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा एवढे मोठे विकास कामं या भागामध्ये होत आहे. केंद्र आणि राज्यामध्ये केंद्र आणि राज्यामध्ये समन्वय असावा आणि समन्वय असल्यासच कामं होत असतात. आणि मागा महाविकास आघाडीचं सरकार असताना केंद्राकडून निधी दिला जात नव्हता किंवा त्यांचे दोघांचे संबंध व्यवस्थित नव्हते, त्यामुळे राज्यात निधी आला नाही, त्याप्रमाणे जिल्ह्यात निधी आलेला नाही, त्यामुळं हे योग्य नाही. त्यामुळं डबल इंजिनचं सरकारला आपण या ठिकाणी निवडून देण्यासाठी आपण सर्वांनी मतदारांनी या ठिकाणी येत्या वीस तारखेला योग्य निर्णय घेत महायुतीला विजयी करावा असं आवाहन या या ठिकाणी मी करत आहे.
तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा जिल्हाध्यक्ष अफसर बाबा शेख, ज्यांनी विकासाच्या मुद्द्यावरच मुस्लिम समाजासह सर्व मतदारांनी महायुतीच्या पारड्यामध्ये मतदान करावं असं आवाहन करत लातूर जिल्ह्यामध्ये सर्वच्या सर्व जागा या महायुतीला येतील असा दावा सुद्धा त्यांनी केलेला आहे. अफसर सर, आपण आमच्याशी चर्चा केली, आपल्या पुढील राजकीय कारकिर्दीसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
Thank you thank you thank you.
या भागात तुर्तास इतकंच, पुन्हा भेटूया नवीन भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.